झालं, डिप्लोमा बंद झालं, चाळीस टक्के पोरं भिकारी झाले.
राज्यामध्ये monsoon लवकर येणार अशी हवामान विभागाकडून माहिती देण्यात आलेली होती. monsoon केरळमध्ये दाखल होऊन काही जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली अशी सुद्धा माहिती दिली गेली होती. परंतु monsoon आता लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन दोन जूनला होणार होतं, परंतु monsoon पूर्व पावसामुळे अद्याप हा पाऊस लांबणीवर जात असल्याचं समोर आलेलं आहे. मुंबईत दहा जूनला मान्सूनचा पाऊस बरसण्याचा अंदाज होता, परंतु मान्सूनचा वेग मंदावल्यानं यंदा पावसाला उशिरा सुरुवात होण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्यात उष्णतेचं प्रमाण वाढल्यानं काही ठिकाणी monsoon पूर्व पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवली गेलेली आहे.
जो स्थिति है, monsoon केरल में अपने सामान्य डेट से तीन दिन पहले पहुंची और कर्नाटक तक पहुंचकर अभी रुकी हुई है. विदर्भ में जो सामान्य तिथि है monsoon पहुंचने की, ये दस से पंद्रह जून के बीच की है. मतलब दूसरे सप्ताह में जो है आखिरी आखिरी में जो है यहाँ पर monsoon का आगमन होता है. फिलहाल अभी जो है बंगाल की खाड़ी में आ, कोई खास सिस्टम नहीं बना है, तो इसके कारण अभी आगे पाँच छः दिनों तक जो है अभी कोई बारिश वगैरह की ज़्यादा संभावना नहीं है. लोकल थंडरस्टॉर्म एक्टिविटी ही हो सकती है.
उचलीच्या पैशाच्या कारणावरून ऊसतोड मजुराचं अपहरण करून बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ नातेवाईकाला पाठवत पैशाची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार बीडच्या वडवणीमध्ये उघडकीला आलाय. या प्रकारामुळे खळबळ माजली असून ऊसतोड मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. विशेष म्हणजे यात लाठ्या काठ्यांनी मारहाण करत स्वतः मारहाण करणाऱ्यांनी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी पीडित ऊसतोड मजुराच्या पत्नीच्या तक्रारीवरून वडवणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
అరవలు మొత్తం మేము చేయాలా? మేము ఇల్లు ఇడిపించే మేము వచ్చినాం మాట్లాడలే. ఒక దెబ్బ వేయలేము. అరవలు మొత్తం సైబర్ మొత్తం మేము చేయాలి అన్న.
सोलापुरातल्या बुधवारपेठ परिसरात वाढदिवस साजरा करताना दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली. सेलिब्रेशनच्या वेळेला धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटात तलवारी आणि लाठ्या काठ्यांनी मारहाण झाली आहे. त्यानंतर दगडफेक सुद्धा घडली. दगडफेक केल्यामुळे तब्बल दहा ते बारा जण जखमी झालेत. जखमींवर सोलापूरमधल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जोडभावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
सोलापूरमधल्या विजापूर रस्त्यावरील टोल नाक्यावर टोळक्यानं अक्षरशः धुडगूस घातल्याचा प्रकार समोर आलाय. टोळक्यानं तलवार आणि काठ्यांनी टोल नाका फोडला. धक्कादायक बाब म्हणजे या टोळक्याचा म्होरक्या हा एस आर पी एफ कॅम्पमधील एक पोलीस हेड कॉन्स्टेबल होता. हा हेड कॉन्स्टेबल गाडी टोल नाक्याजवळ येताच I D दाखवून टोल न देता निघण्याचा प्रयत्न करत होता. मात्र टोल कर्मचारी I D तपासू लागला आणि याचा राग मनात धरत त्यानं आपल्या साथीदारांसह इथं तोडफोड केली आहे. पोलिसांनी हेड कॉन्स्टेबलसह चार जणांना अटक केली आहे. या तोडफोडीमध्ये टोल नाक्याचं मोठं नुकसान झालंय.
आदमी देखा मेरा आईडी कार्ड क्यों देना है ऐसा करके वो एक शिफ्ट इंचार्ज को मारा है. मारने के बाद हमारा बंदा सभी लोग को बंदा आके चलो ये मारना मत करके ऐसा ऐसा बोला. फिर वो सभी लोग को कितना आदमी का टोटल उन लोग को छः आदमी है, छः आदमी लोग को आके सभी लोग को मारा है. फिर भी ये क्या बोलते हैं, ठीक नहीं है, ये तलवार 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 लेके वो निकाल रहे, सभी लोग भाग रहे हैं. भागने के बाद उधर भाग के पीछे वो भागने के बाद सभी लोग को डर लगे है. डर लगने के बाद हमारा आदमी क्या किया, ऑफिस में इधर ऑफिस आके सेव करने के लिए इधर आया. इधर आके पूरा फायर एक्सटेंशन का पूरा ये निकाला है. फिर हम लोग का ग्लास टूटा है और हमारा बायोमेट्रिक का वही निकाला है.
पुणे मेट्रोच्या टनेल खोदकामाचं काम.